नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे भाजपचे माजी अध्यक्ष, निर्मलवारी प्रमुख, सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक, माजी नगरसेवक संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील वस्ताद यांनी यंदाच्या गणेशोत्सवात तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील सर्व मंडळांना भेटी देत गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यासोबतच तळेगाव दाभाडे गाव भाग व स्टेशन भागातील अनेक घरगुती गणपतींना भेटी दिल्या. सर्व मंडळांमध्ये तसेच घरोघरी संतोष दाभाडे पाटील यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. संतोष दाभाडे पाटील यांनी तळेगाव दाभाडे शहरातील गणपती मंडळांसाठी सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान गणराया अवॉर्ड, मूर्तिकारांसाठी गोणी दांडेकर उत्कृष्ट मूर्तिकार अवॉर्ड तसेच तळेगाव दाभाडे शहर भाजपच्या वतीने घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन केले आहे. या सर्व स्पर्धांच्या निमित्ताने भरघोस अशा बक्षिसांचे आयोजनही करण्यात आले आहे. येत्या काही दिवसात या सर्व स्पर्धांच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येणार असल्याचं संतोष दाभाडे पाटील यांच्याकडून सांगण्यात आलं. त्यासोबतच कृष्णाकार सोसायटीमध्ये सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाअंतर्गत तळेगाव दाभाडे परिसरात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान संतोष दाभाडे पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आला. याप्रसंगी सोसायटीतील महिलांना देखील सन्मानित करण्यात आलं. गेले 10 दिवस संतोष दाभाडे पाटील यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.